श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या घरी बरकत येण्यासाठी आपण जर काही कामं केली तर नक्कीच त्यांचा खूप फायदा होतो आणि आपल्या घरामध्ये रोज कुठून ना कुठून पैसा यायला सुरुवात होते. तर ही कोणती कामं आहेत तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. अनेक वेळा काय होतं, प्रयत्न करूनही घरामध्ये समृद्धी येत नाही, कष्ट करूनही यश मिळत नाही आणि संपत्ती वाढत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक वेळा घरात नकारात्मक ऊर्जेचा अतिरेक किंवा मग देव आणि पूर्वजांचा आशीर्वाद नसल्यामुळे आपल्या घरामध्ये या गोष्टी घडत असतात. शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. अनेक वेळा काम पूर्ण असतानाच बिघडू लागतं. अशा परिस्थितीत आपण इच्छित असल्यास आपण या उपायांचा अवलंब नक्की करू शकतात. वास्तुशास्त्रानुसार या उपायांचा अवलंब केल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. याने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी रोज कोणत्या दहा गोष्टी केल्या पाहिजेत हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सर्वात पहिलं काम, कोणत्याही शुभ कार्यात कापूराचं विशेष महत्त्व असतं. असं मानलं जातं की घरामध्ये कापूर जाळल्याने वास्तुदोषांसह नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा कापूर जाळावा. असं केल्याने अधिक सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये निर्माण होत असते. निसर्गाचा नियम असा आहे की तुम्ही जे काही देता ते दुप्पट आकारात तुम्हाला परत मिळतं. संपत्ती आणि अन्नाला धरून राहिल्यास ते निसटत राहील. परोपकारातील सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. हा जर उपाय तुम्ही करत असाल तर घरातील अन्नाचे भांडार नेहमी भरूनच राहील. संध्याकाळची पूजा करताना आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि त्याच्यामध्ये दोन लवंग टाकायचे आहे. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही हा दिवा दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. असे केल्याने तुम्हाला देवी देवतांच्या पितरां देवी देवतांसह पितरांचा सुद्धा आशीर्वाद मिळतो आणि त्याच्यामुळे घरामध्ये बरकत राहते. जेव्हा तुम्ही घरी चपाती बनवता तवा गरम झाल्यावर त्यात थोडंसं आपल्याला दूध दुधाचे थेंब जे आहे ते शिंपडायचे आहे. असं म्हटलं जातं की असं जर तुम्ही करत असाल तर आपल्या दोषांपासून मुक्ती मिळते. यासोबतच पहिली भाकरी गाईला खायला द्यायची आहे. या रोटीमध्ये पिठाचा गोळा सोबत मीठ टाकायचं आहे. त्याचबरोबर पक्ष्यांना दररोज धान्य खाऊ घालायचं आहे. हे देखील खूप शुभ मानलं जातं. यामुळे कुंडलीतील सर्व दोष दूर होतात. त्यामुळे जीवनात प्रगती आणि सुखसमृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार झाडू सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर करू नये. असे मानले जाते की असे केल्याने देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते आणि तेथे अलक्ष्मी नेहमीच वास करत असते आणि त्याचबरोबर गरिबी त्या व्यक्तीला कधीही सोडत नाही. जेवणाचे ताट नेहमी चटईवर किंवा मग टेबलवर आद आदरपूर्वक ठेवायचं आहे. खाण्याचे ताट कधीही एका हाताने धरायचं नाही. असं केल्याने अन्न दुष्ट प्रेत योनीत जातं असं म्हटलं जातं. जेवल्यानंतर ताटात हात धुवू नका. ताटात अन्न कधीही ठेवू नका. जेवल्यानंतर अन्नाचं ताट कधीही टेबलाखाली ठेवू नका, अगदी वरही ठेवू नका. ते व्यवस्थितरित्या उचलून आपल्याला भांड्यांमध्येच ठेवायचं आहे. रात्रीच्या वेळी घरात अन्नाची उष्टी भांडी जी आहे ती सुद्धा ठेवू नका. अन्न खाण्यापूर्वी देवांची प्रार्थना करायला विसरू नका. जेवताना बोलू नका आणि इतरांवरती रागवूसुद्धा नका. रात्रीचे जेवण हे कुटुंबियांसोबतच करावे. रात्री भात किंवा दही सेवन केल्याने लक्ष्मीचा अनादर होतो असं म्हटलं जातं. ज्यांना समृद्धी हवी आहे आणि ज्यांना आर्थिक अडचणी आहेत त्यांनी रात्रीच्या जेवणात हे सेवन करू नये. अन्न नेहमी पूर्वेकडे किंवा मग उत्तरेकडे तोंड करून खावे. शक्य असल्यास स्वयंपाकघरातच बसून आपण अन्न खावे. यामुळे राहूला सुद्धा शांती मिळते. बूट घालताना किंवा शूज घालताना, चप्पल घालताना कधीही अन्न खाऊ नये. सकाळी चूळ भरल्याशिवाय पाणी किंवा चहासुद्धा पिऊ नये. गाय, ब्राह्मण आणि अग्नीला उष्ट्या हाताने किंवा पायांनी स्पर्श करू नका. ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळच्या वेळी कधीही झाडू मारू नका. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे तो कोणत्याही पाहुण्याला दिसणार नाही. परंतु बेडखाली सुद्धा आपल्याला झाडू ठेवायचा नाही. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ असावेत. विशेषतः ईशान्य आणि वायव्य कोपरे नेहमी रिकामे आणि स्वच्छ ठेवावेत. वॉशरूम ओले ठेवणे आर्थिक परिस्थितीसाठी चांगले मानले जात नाही. ते वापरल्यानंतर एखाद्या कपड्याने ते आपल्याला कोरडे करण्याचा नक्की प्रयत्न करता येईल, तर तुम्ही ते तसं करू शकता किंवा मग ओलंच होऊ देऊ नका. जसं की सकाळी आवरलं की ते स्वच्छ करून कोरडं झालं की पुन्हा त्याच्यामध्ये घाण होणार नाही याची काळजी घ्या. करिअरमध्ये स्थिरतेसाठी दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी किंवा मग हलकी ठेवणे शुभ मानलं जातं, म्हणूनच ही दिशा रिकामी ठेवू नका. घरामध्ये काळा, जांभळा किंवा मग व्हायलेट कलर कलर जो असतो तो वापरायचा नाही. आपल्या घराच्या ईशान्य दिशेला कधीही जिने करू नका. घराच्या फरशीवर, छतावर, भिंतीवर किंवा छताला तडे पडू देऊ नका. असे झाल्यास ते त्वरित भरून काढा. घरात भेगा पडणे अशुभ मानलं जातं. घरातील स्त्रीचा आदर करा. पाय दक्षिणेकडे तोंड करून झोपू नका. जर तुमचा पॅन्ट किंवा मग शर्टचा खिसा फाटला असेल तर तो लवकरात लवकर दुरुस्त करा. कोणत्याही प्रकारचे मादक पदार्थ घेऊ नका. सतत खोटे बोलल्याने ते आणखी वाईट होत जातात. दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा. वारंवार थुंकण्याची सवय बदला आणि घरात सर्वत्र घाण पसरवू नका. नखे की आणि केस वाढवून ठेवू नका. घरात पूजेची खोली नसेल तर लाल किताब तज्ज्ञांच्या सल्ल्याने पूजा कक्ष बांधून घ्यावा. जर पूजा कक्ष बांधण्याची परवानगी असेल तर एखाद्या वास्तुशास्त्राशी संपर्क साधून पूजा करून देवघर तयार करा. कोणत्याही देवतेची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा चित्र देवघरामध्ये ठेवू नका. तिजोरीत पिवळ्या कपड्यामध्ये हळदीची एक बा एक गाठ बांधून ठेवा. तसेच काही कवड्या आणि चांदी, तांबे इत्यादींची नाणीसुद्धा आपण ठेवू शकतो. थोडे तांदूळ पिवळे करून तिजोरीमध्ये ठेवा. तिजोरीत अत्तरची बाटली, चंदनाची वात आणि अगरबत्तीचे पाकिटही आपण ठेवू शकतो, जेणेकरून तिथे सुगंध दरवळत राहील. देवतांना अर्पण केलेली फुले किंवा हार सुकल्यानंतरही घरात ठेवणे हानिकारक मानले जाते. संध्याकाळच्या काळात नकारात्मक शक्तींचे वर्चस्व असल्याने या काळात काही गोष्टी करू नये, जसं की झोपणं असेल, खाणं पिणं असेल, शिवीगाळ करणं असेल, भांडणं असेल, असभ्य वर्तणूक करणं असेल, असत्य बोलणं, रागवणं, शाप देणं, प्रवासाला निघणं, शपथ घेणं, पैशांची देवाणघेवाण करणं, रडणं, काम वेदमंत्रांचे पठण करणं, दारात उभं राहणं अशा काही गोष्टी आहेत की ज्या नाही करायला पाहिजे. या नियमांचं जर पालन केलं तर नक्कीच आपल्या घरामध्ये बरकत येते. दारू पिणे, अपमान, अतिउत्साही होऊन खाणे या गोष्टीसुद्धा टाळायला हव्यात. घरातील वस्तू नेहमी वास्तुशास्त्रानुसार ठेवण्याचा प्रयत्न करा. दररोज घर स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवा. त्याचबरोबर दररोज आपल्या घरामध्ये हरिपूजा, पूजापाठ नक्की करा. घराबाहेर स्वस्तिक बनवा आणि त्यात कुंकू, हळद घाला आणि दिव्याने त्याची आरती करा. यासोबतच जे लोक उंबरठ्याची रोज पूजा करतात त्यांनी रोज सकाळ संध्याकाळ कापूर जाळून घरातील वातावरणसुद्धा सुगंधित करायचं आहे. उंबरठ्याभोवती तुपाचे दिवे लावले जातात, त्यांच्या घरात लक्ष्मी वास करते. घराबाहेर शुद्ध कुंकू लावून स्वस्तिक बनवून त्यावर पिवळी फुले व अक्षदा अर्पण करावे. घरात लक्ष्मीचे नेहमी आगमन होत असते. पिंपळात देवांचा वास असतो. पिंपळ वृक्षाला फक्त शनिवारीच हात लावला जातो. शनिवारी पिंपळाच्या झाडाला स्टील किंवा चांदीच्या भांड्यामध्ये काळे तीळ, कच्चे दूध, गंगाजल, मध आणि गूळ अर्पण करा. त्याने मोहरीच्या तेलाचा दिवासुद्धा लावावा. दर शनिवारी हे काम करत राहिल्यास हळूहळू अशुभता दूर होते. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावावा. मग घरी परत या आणि मागे वळून सुद्धा पाहू नका. दररोज महालक्ष्मीचे ध्यान केल्यानंतर कपाळावर शुद्ध कुंकू लावावं. आर्थिक लाभाची बातमी आपल्याला लवकरच मिळते. रोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळावा. घरामध्ये कोणत्याही ठिकाणी वास्तुदोष असल्यास कापूरचा तुकडा न जाळता तेथे आपण कापूर ठेवला तरीसुद्धा चालतो. कापूर हा सुगंधी पदार्थ असून त्याच्या ज्वलनाने वातावरणसुद्धा सुगंधित होतं. कापूर जाळल्याने देवदोष आणि पितृदोषसुद्धा कमी होतात. लक्ष्मी आणि कुबेर देवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्या तिजोरीमध्ये किंवा पर्समध्ये तीन नाणी ठेवा. तुम्ही तीन नाणी घराच्या मंदिरात लाल धाग्याने बांधून देखील लटकवू शकता. असे केल्याने आपलं भाग्य वाढतं आणि सर्व संकटांपासून आपल्याला मुक्ती मिळते. वास्तुशास्त्रात माशाची चांदीची मूर्ती बनवून घरात ठेवणे सुद्धा खूप शुभ मानलं जातं. यामुळे सुख, समृद्धी, संपत्ती आणि चांगले आरोग्य मिळते. माशाची चांदीची मूर्ती घरात ठेवल्याने घरात सुख शांती राहते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही भिंतीवर बनवलेले फिश जॉईंट्सचे पेंटिंगसुद्धा लावू शकतात. वास्तूनुसार अष्टदल कमळ बनवून घराच्या ईशान्य कोपऱ्यात मंगल कलश स्थापित केल्याने धनसमृद्धी येते. यासाठी कलशात पाणी भरून त्यात तांब्याचे नाणे टाकावे. आता त्यावर आंब्याचे पाने टाका आणि नारळ ठेवा. हा उपाय खूप उपयुक्त आहे. त्याचबरोबर रोज संध्याकाळी गृहिणींनी आपला किचन ओटा स्वच्छ करायचा आहे आणि सर्व प्रकारची स्वच्छता झाल्यानंतर एकदम लखलखीत असं किचन झाल्यानंतर आपण आपल्या किचन ओट्यावरती एक छोटासा कापर कापूर जो आहे तो जाळायचा आहे. याने सुद्धा वातावरण शुद्ध होते. लक्ष्मी माता आपल्या स्वयंपाकघरामध्ये प्रवेश करते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. I hope की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.